मित्र, माणूस मित्र सुरेश पवार यांनी आता सांगितलं, मला या ठिकाणी अध्यक्षस्थान दिलं त्याबद्दल मी आभारी आहे. फार मोठं व्यासपीठ आहे, मानाचं आणि सन्मानाचं. जागा लहान असेल, माणसांची गर्दी कमी असेल, राजकीय पुढाऱ्यांना भव्य दिव्य गर्दी पाहण्याची सवय असते, पण मी राजकीय पुढारी नाही. माझ्यासारखे सभागृहामध्ये रामदास फुटाणे, नादो मानवर असे माणसं येऊन गेलेले, त्यांना कोणी राजकारणी म्हटलं नाही. मलाही म्हणू नका, कदाचित पुढाऱ्याचं प्रत्येक टोपी हे माझ्या डोक्यावर असल्यामुळे कदाचित तुमचा गैरसमज होईल. आजच्या या चांगल्या कार्यक्रमाला आपल्याला प्रमुख पाहुणे, ज्यांच्या हस्ते आपला सर्वांचा सन्मान झाला, सत्कार झाला, असे आपल्या सर्वांचे चाहते मित्र प्राध्यापक दिलीप फडके या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झाले, हे आपलं भाग्य समजायला पाहिजे. अनेक लोक त्यांचे विद्यार्थी आहेत, पण मी त्यांच्या संस्थेतला विद्यार्थी आहे. तेव्हा त्यांचं जरी मला विद्यार्थी होता आलं नाही, पण संस्थेचे विद्यार्थी होता आलं.
सगळे शिक्षकही होते. शिक्षक म्हणून काम करायचे वेगवेगळ्या गाण्याच्या स्पर्धांना, आणि त्यांचा चेहरा असा असायचा की गाण्याचा कार्यक्रम हा चांगला चाललेला नाही असं तुम्हाला जर वाटायचं असेल तर त्यांच्या चेहऱ्याकडे बघा. आम्ही मुलं त्यावेळेला संगीत वरवंटा म्हणायचो. जसा वरवंटा असतो ना दगडाचा, तसा दगडासारखा चेहरा करून ते बसायचे. मग त्यांच्या मुलांनी मला सांगितलं की बाबांना जेव्हा गाणं आवडतं ना तेव्हा त्यांच्या भुवया भरण्यासारख्या असतात. बस एवढीच दाद, त्याच्यापेक्षा जास्त दाद नाही. म्हणून महाराष्ट्रातला माणूस लोकांना दाद देणं, लोकांचं कौतुक करणं याच्यामध्ये हात दाखवून काम करणार आहे. अशा अवस्थेमध्ये गिरणा गौरव प्रतिष्ठान इतके वर्ष लोकांच्या पाठीशी उभा राहतो हे त्यांचं गौरव करतो. या पुस्तकावर बोलू काही त्या बातम्या मी वर्तमानपत्रात वाचायचो, म्हणजे प्रत्येक बातम्या मी वाचल्या, त्याचे फोटो मी बघितले. सातत्याने एक विशिष्ट विषय घेऊन चिकाटीने काम कसं करावं याचं एक उत्तम उदाहरण आहे असं आतापर्यंत मला वाटत होतं. पण मी आता आयरांच्याकडनं जे ऐकलं की तुम्ही पुढच्या 5 वर्षाचं प्लॅनिंग केलंय, हे दुर्मिळ आहे. म्हणजे 5 वर्षाचा प्लॅनिंग करून निवडणुका लढवल्या जातात, मग जाहीरनाम्यामध्ये आम्ही ह्याव करू त्याव करू सांगितलं जातं. निवडणुका म्हणजे केवळ राजकीयच नाही, आमच्याही निवडणुकांमध्ये आम्ही सांगतो की याव करू त्याव करू, पण कुठेही घोषणा न करता, कुठेही जाहीरनामा न करता, कुठल्याही प्रकारे यामध्ये न अडकता 5 वर्ष हा उपक्रम आपल्याला चालवायचा आहे अशी मनाची कुळगाठ बांधून एखादा उपक्रम चालू करण्याचं महाराष्ट्रातलं मला आठवलेलं हे पहिलं उदाहरण.